चा वापर झाल्यामुळे अनधिकृतपणे काही ठिकाणी आपल्याकडे असे घटना समोर आले होते की तिकडे आग लागली. तर त्या ठिकाणी आपण जे माणसं आहेत ओव्हरऑल डेप्यूट करून जे सिलेंडर वापरणारे एजन्सीज आहेत त्यांच्याकडनं आपण त्यांचे पेपर्स तपासून घेतोय की त्यांनी लिगली इलिगलरित्या कसा सिलेंडर घेतला आहे आणि त्या अनुषंगाने त्यांना जे सिलेंडर देणारे एजन्सीज आहेत त्यांचं वर सुद्धा कारवाई करण्याचं एक नियोजन केलं आहे. सोबतच ज्या ठिकाणी आपल्याला सिलेंडर भेटत आहेत, आपल्या जो पथक आहे त्यांच्यामार्फत त्या कन्सर्न वेंडरवर सुद्धा आपण कारवाई केली जाते आणि याच्यामध्ये एकदम स्ट्रिक्ट ॲक्शन आपण सर्व सहाय्यक आयुक्तांना याच्यावर घेण्यासाठी सांगितलेलं आहे. चा वापर झाल्यामुळे अनधिकृतपणे काही ठिकाणी आपल्याकडे असे घटना समोर आले होते की तिकडे आग लागली. तर त्या ठिकाणी आपण जे माणसं आहेत ओव्हरऑल डेप्यूट करून जे सिलेंडर वापरणारे एजन्सीज आहेत त्यांच्याकडनं आपण त्यांचे पेपर्स तपासून घेतोय की त्यांनी लिगली इलिगलरित्या कसा सिलेंडर घेतला आहे आणि त्या अनुषंगाने त्यांना जे सिलेंडर देणारे एजन्सीज आहेत त्यांचं वर सुद्धा कारवाई करण्याचं एक नियोजन केलं आहे. सोबतच ज्या ठिकाणी आपल्याला सिलेंडर भेटत आहेत, आपल्या जो पथक आहे त्यांच्यामार्फत त्या कन्सर्न वेंडरवर सुद्धा आपण कारवाई केली जाते आणि याच्यामध्ये एकदम स्ट्रिक्ट ॲक्शन आपण सर्व सहाय्यक आयुक्तांना याच्यावर घेण्यासाठी सांगितलेलं आहे. चा वापर झाल्यामुळे अनधिकृतपणे काही ठिकाणी आपल्याकडे असे घटना समोर आले होते की तिकडे आग लागली. तर त्या ठिकाणी आपण जे माणसं आहेत ओव्हरऑल डेप्यूट करून जे सिलेंडर वापरणारे एजन्सीज आहेत त्यांच्याकडनं आपण त्यांचे पेपर्स तपासून घेतोय की त्यांनी लिगली इलिगल.